काही दिवसांपूर्वीच यशश्री शिंदे आणि अक्षता म्हात्रे यांची क्रूरतेने हत्या केली गेली. या प्रकारच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभरात निषेध व्यक्त केला जात असतानाच पेणमध्ये देखील गॅलेक्सी हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टर, नर्स तसेच स्टाफनं हाताला काळी फीत बांधून या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी गॅलेक्सी हॉस्पिटल ग्रुपचे डायरेक्टर डॉक्टर रत्नदीप गवळी, गॅलेक्सी हॉस्पिटल ग्रुपचे director Rajesh Taylor, Shilpa Taylor, chief medical officer doctor Rishikesh Gosavi, doctor Richa Mirgal, Galaxy hospital manager Sunil Kamble, Laxman Chavan, Varsha Joshi, Dikshita Parange, Pragya Thale, Sandhya Patil, Neha Patil, Kajal Damle, Ritesh Pawara, पूजा सावंत, अर्पिता ऐरणकर, विनोद लोखंडे, शिल्पा थळे, योगिनी पवार आदी उपस्थित होते.
आज आप आपल्या सगळ्यांना माहिती आहे का यशस्वी शिंदे व अक्षता म्हात्रे यांच्या हत्या प्रकरण हत्याबद्दल गॅलेक्सी हॉस्पिटलतर्फे पूर्ण स्टाफ आणि डॉक्टरांनी कालीफीत बांधून त्याचा निषेध केलेला आहे व त्याकरिता दोन मिनटं मौनव्रत सगळ्यांनी घ्यायचं आहे.